ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर शाळेत चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेचा निषेध म्हणून आमगाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काळी पट्टी लावून मोर्चा काढलाय. या मोर्चात सहभागी असलेल्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली आणि त्यांच्या निषेधाची नोंद केली. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हे निदर्शन आमगाव तालुका तहसील कार्यालयासमोर केले.
फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र सरकारच्या निषेध असो, निषेध असो.
आज महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र सरकारचा निषेध म्हणून आम्ही हा कालीफीत दाखवून आंदोलन आम्ही केलेलं आहे महाराष्ट्र सरकारविरोधामध्ये. कारण की जे बदलापूरमध्ये जे दुर्दैवी घटना झाली, त्या चार वर्षीय मुलीवर त्या नराधमांनी बलात्कार करून तिचं शोषण केलेलं आहे, तरी पण ही महाराष्ट्र सरकार झोपलेली आहे आणि ही कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीतर्फे कालीफीत दाखवून त्याचा निषेध करत आहोत आणि अशा नराधमांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
मी धीरज रेठरे, जिल्हा महासचिव, गोंदिया, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष. गेल्या दोन तीन दिवसाच्या अगोदर एक बदलापूर इथे हे अमानवीय अशी घटना घडलेली आहे की त्या घटनेच्या जेवढं कराल तेवढाच निषेध कमी आहे. ज्या शाळेमध्ये शिकणारा एका लहानशा चिमुकल्या मुलीवर तिथे बलात्कारसारखी घटना होते आणि एक दिवसाआड नव्हे आठ दिवसाआड त्याच्या आठ दिवसा अगोदर पश्चिम बंगाल इथे एक महिला डॉक्टरशी विनयभंगाचा कलकत्ता इथे विनयभंग झाला व त्याच्या त्यांना जिवंत मारण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या घटना ह्या एक रोज दररोज ऐकू येतात. निदान या महाराष्ट्र व केंद्र सरकारने याच्यावर कठोर कायदे बनवून अशा नराधमांना फाशीची शिक्षा जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर देण्याची विनंती आम्ही आजच्या या निषेधामार्फत या राज्य सरकार आणि महाराष्ट्र केंद्र सरकारला एक पत्र दिलेलं आहे की ह्या सगळ्या याच्यावर सरकारने योग्य ते पाऊल उचलून लवकरात लवकर नराधमांना फाशी द्या व ज्या या घटनेमध्ये जर कोणी मतभेद करत असतील की पक्षपात करत असतील तर हे महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही किंवा त्यांची हयगय हयगय केला करण्यात येणार नाही आहे. परंतु या निवेदनाद्वारे सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारला पुन्हा विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आमच्या लहानशा मुलींच्या नराधमाकडून त्यांना वाचवा. आम्हाला नाही पाहिजे पंधराशे रुपये महिलांना, आमच्या घरच्या महिलांना नको ते पंधराशे रुपये, परंतु आमच्या लहान मुला मुलींना सुरक्षा प्रदान करावी ही महाराष्ट्र सरकारला माझी कडकडीची विनंती आहे.
मैं किशोर गावड़े, शिवसेना तालुका प्रमुख उबाठा.
आज महाविकास आघाड़ी के तरफे आमगांव बंद का आयोजन किया गया था, परंतु व्यापारियों को किसी भी प्रकार की तकलीफ न हो इसलिए हम लोगों ने यह रैली के रूप में आंदोलन लिया है। ये जो बदलापुर में घृणास्पद जो कृत्य हुआ है, इसके खिलाफ महाविकास आघाड़ी यहाँ निषेध करने के लिए आई हुई है। हमारे महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, इनको महाराष्ट्र के तरफ ध्यान बिल्कुल, इनका बिल्कुल भी महाराष्ट्र की तरफ ध्यान नहीं है। ये सिर्फ पक्ष फोड़कर अपन खुद मैं कैसे मुख्यमंत्री बनूं, ये सब व्यूह रचना रचने के काम में वो भिड़े हुए है। बाकी इनका किसी भी प्रकार का किसी भी तरह से महाराष्ट्र के जो अत्याचार और अन्याय हो रहा है उसके तरफ इनका बिल्कुल ध्यान नहीं है। ऐसे उप मुख्यमंत्री और शिंदे जैसे मुख्यमंत्री ने तु, तुरंत इस्तीफा देना चाहिए, ऐसी हमारी महाविकास आघाड़ी की मांगनी है।
महिला तालुका काँग्रेस कमिटी अ, अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य गोंदिया. आज आपण महाविकास आघाडीच्या वतीने आपण इथे त्यांचा म्हणजे जे अ, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे अ, ते अमानुष कृत्य घडलेले आहेत. एका चार वर्षे अ, दोन मुलींवर म्हणजे त्यांच्यावर एक त्यांच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे लैंगिक अत्याचार केले आहे. अशा नराधमाला म्हणजे फाशी देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आपण इथे म्हणजे त्यांचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आपण इथे म्हणजे अ, खूप जास्त संख्येने आपण इथे म्हणजे त्यांचा निषेध करण्यासाठी आपण अ, य- त्यांच्या इथं आलेलो आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत. तर आपण एका ठिकाणी आपण अ, दे हे महाराष्ट्र सरकार म्हणतो की आपली लाडकी बहीण अ, सगळ्यांना मानते, परंतु दुसरीकडे म्हणजे महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहे ते त्यांना म्हणजे दिसत नाही आहे. तर या महाराष्ट्र सरकारला आपण त्यांचं म्हणजे त्यांना जागा दाखविण्याची गरज आहे. जर त्या नराधमाला जर फाशी दिली नाही तर आपण महिला अ, जास्तीत जास्त संख्येने तीव्र आंदोलन करू अशी आमची मागणी आहे. आणि महाराष्ट्र सरकारला म्हणजे आमच्या महाविकास आघाडीतर्फे त्यांचा निषेध आहे. तर अशा नराधमाला आपण म्हणजे त्वरित शिक्षा द्यावी असं आमचं म्हणणं आहे आणि निषेध.